बघू शकता इथं बेसनची पोळी, बेसनची पोळी.
वडी नाही,
आणि हे कसलं आहे?
बड़ा हरामी हो बेटा।
हे बनारसी.
थोडं करपली.
बनारसी करपल्या थोडे.
एवढं बरं पॉईंट मारायचं होतं कपर आपले.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
Hello guys, good morning, welcome to my new blog. चाललो बघ बघे, मी चाललो, बाय बाय. आता कसा पळतोय बा माकड तोंडी. मी चाललो, बाय बाय. अरे बापरे, हो कसा पळला बघा, काळा टकना नसतंय टकना. यावेळेस जाईल पळत तिकडंच. थांब बागे, चला परत भेटतो थोड्या वेळात तिथं. तर काय वातावरण बघू शकता नेहमीप्रमाणे पावसाचं. इथं आमची थार उधळत्या, नुसती उधळत्या. हे बघा, दुसरं काय नाही. ए इकडे थार, आ आ आ बास, आता तिकडे जायचं. चला मस्त पे जाऊ घरी, फ्रेश होऊ आणि जाऊ ड्युटीला. इकडे हे ऐकणार नाही, चला जाऊ. मधनंच रापाटे, त्या मधनंच वारा सुटतोय, काय समजेना आजकाल. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. चला आता आपण आंघोळीची तयारी करू. आणि साहेबांना फिरवून आणून इथं साहेब आजमाराम झालेले आहेत. आजमाराम काय म्हणतात त्याला, आचमन, आचमन नाही, इथं बसलेले आहेत.
आता का आता का नाही, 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 पैशासाठी नाही समाधान.
साधं सरळ वाक्य. चला भेटू आता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे परत आल्यावर भेटतो.
डब्यात घेऊन जा.
गुलाबजामुन घे.
आज आहे नाश्त्याला उपीट स्पेशल.
अजून फरफार शाव काढायला लागल्यात बा.
आणि हे काय करायला हे बघा, वर्ण श्याम म्हणून हे पप्पांचं असं काम असते आणि असं तसलं खाणारे माणसं हे.
होय, मग आता म्हणते सुकी भाजी जाय नुसती, आज पातळ काय नाही.
बर,
असू दे म्हणलं, मग काय काय
सरतच सरतच नाही तर करू कसं?
अरे बाप रे बाप,
त्याचं मी थोडं पाहिजे असं आवडलं.
किती करू? दोन माणसासाठी सुकी भाजी, पातळ भाजी.
न्यायला थोडं. अरे न्यायला खा.
कुठंच इकडं आल्या फक्त जरा आहे की नाही.
धर.
चला आमचा नाश्ता चालू आहे.
हां घे थोडं, लाजू नको आता.
आणि
जर घे, चल.
अरे बाप,
खायच तरी असते पण हो.
मला असं खा वाटत नाही.
खायचं असते मग मला लाईक नाही, मग कसं का वाटतं?
मला असं खा वाटत नाही ते असं बस की शरीराला चांगलं आहे बे.
बास की आता किती खायचं माणसानं. चांगलं आहे का? हा, काय बोलत नाही म्हणून बघा.
आणि अजून डायटवर आहे.
डाएट कसली घंटा डाएट.
हे हे देऊ नका, करू नका म्हणतो मी. नाश्ता नको म्हणतो तर
बरं ते दिलं पण वरनं शाव का टाकायची गरज आहे?
टेस्ट थोडी होती हां.
टेस्ट
म्हणजे उपीटला टेस्ट नाही म्हणायचं आहे का तुम्हाला?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
शेव टाकून कधी देते त्या टेस्ट वाढते काय? शेव का टाकून द्यायची शिऱ्यावर नाश्त्यावर किंवा पोहे टाकते हां.
शिऱ्यावर शिराव कुठनं टेस्ट सेव टाकतात उपीटवर.
उपीटवर
चलो जाते.
काय म्हणजे
आणि इथं पसरले आमची सोंडे. आता पण इथं जर परत संध्याकाळी आलो पण इथं दिसल. वाळला आहे गडी आमचा हा. चला जाऊ. एवढ्या भुका लागल्या का?
मग काय बाबा हवे ना.
बर
सकाळी साडे दहाला जेवतो.
का सांगता का?
मग गरम गरम म्हणता, मग गरम गरम खा, गरम गरम म्हणता तर गरम गरम खाण्याचा फायदा काय मग?
चला जेवूया. काय सांगता, गरम गरम खाण्याचा फायदा.
केल्यानंतर पटकन यावं.
चला जेवूया. आज काय कशाच घालवणार आहे?
अच्छा, चकुली.
चकुली, कांदा, लिंबू, भात.
बेसनवडी.
हे बघू शकता इथं बेसनची
वडी नाही,
पोळी.
पोळी, बेसनची पोळी. आणि हे कसलं आहे?
हम्म?
बड़ा हरामी हो बेटा।
हे बनारसी.
थोडं करपली.
बनारसी करपल्या थोडे.
एवढं बरं पॉईंट मारायचं आता कपरपले.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
आता करपले ते दाखव नको.
मग
हे करपलेले करपले लगेच राग येतोय कसं काय तुला?
एवढी चालू आहे ती, चालू आहे ते थोडी करपले का लगेच पॉईंट लावते ते.
चांगलं मग आता करपलेलं दाखवा नको. हे आमच्या मम्मीकडनं करपली.
जावा घे, करपणारच म्हणणार ते, काय म्हणणार?
बर ठीक आहे, मग जेऊया.
मम्मी करते ते बरोबर करते म्हणणार.
बर वा मानले.
जेवा, चला.
हे बघा, लावा ते दरवाजा पटकन.
त्याला जाऊ दे बाहेर बसू दे.
काय नाही करा तिथं. उठ उठणार आहे का परत तुम्ही?
मी उठतो
पापा बे जा, पापा बे जा,
कशाला उठता ते? ते पाणी द्या.
पापा बे बस तिथं जा, चल
मूर्ख खुर्ची बसा. हे डवच्या मारतात बघ कसं. ते चुकी नाही, चुकी नाही त्याची नव्हच.
हे बघा,
इकडं बस.
पुढचीच धडक्या मारतात पप्पा, एवढं हुशार आहेत. आणि परत मग लागले की मग परत ते हे असं आहे आणि तसं आहे.
मी इथं बसतो या. बघूया कशाला तिकडं तू बोलव माझ्याकडे बनव.
ये इकडं. मी त्याला इकडे चले जा वर बस.
बस एवढा. काठी कुठं? कटा काठी.
हे बघा पायाचा आवाज घेतो.
हो का? एवढं चिटकं असतं तर बरं झालं.
<laughs> बस.
हं?
हा अरे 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 ओके, हात लावायचा ना म्हणते मग काय करायचं, मग काय करायचं आता, अवघड झालं.
हात लावायचा नाही त्याला, बसू तिथं, गपचे बसायचं. बघ हे चिटको कसं आहे, बघ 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 चिटको कसं आहे एवढ्याला.
मग म्हणते हात लावायचा नाही. आता रा.
बस झाले. हा शाबास.
चला ब्लॉगला बंद करू. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पैसे पडत्यात.
तब तले bye guys, bye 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 bye. अरे बाय कर की यार, <laughs> बाय जमलं नाही यार आत्ता त्याच्या मायला. चला बाय गाईज, हे काय करून देणार नाही, बाय.